नमस्कार. नेहमी आपण वांग्याचं भरीत किंवा भरलेलं वांगं किंवा वांग्याची सुकी भाजी बनवतो. काहीतरी चेंज म्हणून आज हे वांग्याचे काप बनवून बघा, अतिशय चवीला छान लागतात. या कापासाठी भरताचं काळं किंवा हिरवं वांगं घ्यायचं. शक्यतो काळंच वांगं घ्यायचं, कारण की काळं वांगं थोडंसं तेलकट असतं आणि हिरव्या वांग्यापेक्षा ह्याच्यामध्ये बिया कमी आणि गाभा जास्त असतो. वांग्याचे काप बनवण्यासाठी शक्यतो लांबट आकाराची वांगी घ्यायची. वांग्याचा देठाकडचा भाग कापून टाकायचा आणि नंतर त्याचे पातळ काप करून घ्यायचे. जास्त पातळ काप करायची गरज नाही, थोडेसे जाडसर राहिले तरी चालतील. इथं माझ्या सुरीला धार थोडी कमी झालेली आहे, त्यामुळे पातळ काप कापले जात नाहीयेत, म्हणून मी थोडेसे जाडसरच काप कापलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काप बारीक किंवा जाड कापू शकता. सर्वात आधी या कापांना काही मसाले लावून घेऊयात. मसाल्यामध्ये 1 चमचा काळा मसाला, हळद, चवीप्रमाणे मीठ आणि भाजलेले जिरे आणि बडीसोपची पूड घेतलेली आहे. जिरे आणि बडीशेपची जाडसर पूड नक्की टाका, बडीशेपमुळे खूप छान चव लागते, याला स्किप करू नका. हे सगळे मसाले वांग्याच्या कापांना लावून घ्यायचे. कापाच्या दोन्ही बाजूने मसाले व्यवस्थित लावून घ्यायचे. तसंही हे वांग आपण कापूनच घेणार आहोत, पण वांग घेताना वजनाला हलकं असणारं वांग घ्यायचं आणि वांग्याच्या देठाकडे सुद्धा कीड वगैरे लागली का बघून घ्यायचं, कारण जर आपण किडकं वांग घेतलं तर ते संपूर्णच खराब होतं. कधीतरी एखाद्या वेळेस थोडासा भाग खराब निघतो, पण जर अशी भरताची वांगी जी असतात ती एकदा कीड लागली की संपूर्ण वांगच खराब होतं. हे सगळे मसाले आपण कोरडेच घेतलेले आहेत, त्यामुळे वांग्याला लवकर चिकटत नाहीत. वांग्याच्या कापाला मसाले व्यवस्थित लागावे, त्यामुळे थोडंसं 2 ते 3 चमचे पाणी टाकलं तरी चालेल. मसाले लावून या कापांना काही मुरत ठेवण्याची गरज नाही, लगेच केलं तरी चालेल. कधीतरी तुम्ही फक्त एवढेच मसाले लावलेले काप करून बघा, ते सुद्धा छान लागतात. पण आज आपण थोडेसे वेगळे काप करणार आहोत. ह्या कापांना आपण पीठ आणि वेगवेगळ्या मसाल्यांचं कोटिंग करणार आहोत, त्यामुळे कापांना चवही चांगली येते आणि दिसायलाही छान दिसतात. जेवण सुंदर दिसणंही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण सर्वात आधी आपण डोळ्याने जेवण जेवतो आणि नंतर नाकाने, नंतर मग आपण तोंडाने जेवण जेवतो. या पिठामध्ये मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही हवं तर बेसनाचं किंवा तांदळाचं पीठ घेऊ शकता. बारीक रवा मात्र घेऊ नका, कारण की खाताना परत ते तोंडामध्ये कचकच जाणवते. मसाल्यामध्ये 1 चमचा काळा मसाला, गरम मसाला, चाट मसाला, मीठ, कसुरी मेथी आणि वाळलेला कढीपत्ता घेतलेला आहे. जर तुमच्याकडे वाळलेला कढीपत्ता नसेल तर तुम्ही ओला कढीपत्ताही बारीक चिरून घेऊ शकता. आपण वांग्याच्या कापांना सुद्धा काळा मसाला आणि मीठ लावलेला आहे, ते लक्षात ठेवूनच ह्याच्यामध्ये आपण मीठ आणि काळ्या मसाल्याचा वापर करायचा. तसंही वांग्याचा कोणताही प्रकार थोडा तिखटच चांगला लागतो, मिळमिळीत चांगला लागत नाही. हे सगळे मसाले व्यवस्थित मिसळून घ्यायचे. ज्वारीच्या पिठामुळे या कापांना एक वेगळी चव लागते आणि हे काप बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून नरम होतात. आता या पिठामध्ये 2 चमचे पांढरे तीळ टाकायचे आहेत. पांढऱ्या तिळामुळे काप दिसतातही छान आणि चवीला सुद्धा खमंग लागतात. चाट मसाल्यामुळे कापांना चटपटीत चव येते, त्यामुळे नक्की चाट मसाला टाका. आता हे मसाले सगळे व्यवस्थित मिसळलेले आहेत. आता वांग्याच्या कापांना ह्या पिठामध्ये कोट करून घेऊया. नॉर्मली आपण मच्छी फ्राय कसं करतो पिठामध्ये कोट करून, तसंच हे वांग्याचे काप ह्याच्यामध्ये कोट करायचे आहेत. व्यवस्थित काप दोन्ही बाजूनी हाताने दाबून पीठ कोट करून घ्यायचं.
वांग्याचे काप कोरडे असतील आणि जर त्याला पीठ चिकटत नसेल तर थोडंसं कापामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पिठामध्ये नाही टाकायचं, कापामध्ये पाणी टाकायचं. आणि असे वांग्याचे काप बनवण्यासाठी भरताचं लांब वांग घ्यायचं. जे मोठं गोल भरताचं वांग असतं ते घ्यायचं नाही, मग त्याचे काप खूप मोठे होऊन जातात. जी काकडीसारखी लांबट हिरवी वांगी असतात त्याचे सुद्धा काप छान होतात, पण त्याला खूप वेळ लागतो कारण की ते खूपच पातळ वांग असतं. आणि जे भरलेलं वांग बनवण्यासाठी आपण जी बारकी वांगी आणतो त्याचे काप सुद्धा छान होतात. आता या सगळ्या वांग्यांना पीठ लावून झालेलं आहे. आता हे आपण तव्यात फ्राय करून घेऊयात. गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा किंवा चपाती किंवा भाकरी झाल्यानंतर सुद्धा तुम्ही हे काप फ्राय करू शकता. काप थोडेसे मोठे असतात त्यामुळे 2 ते 3 बॅचेसमध्ये हे काप फ्राय करून घ्यावे लागतील. सुरुवातीला मी 6 ते 7च काप फ्राय करून घेणार आहे. तव्यावर काप ठेवल्यानंतर त्याच्या बाजूने 1 चमचाभर तेल ओतायचं. वांग्याचे काप करताना गॅस मात्र मंदच ठेवायचा, जरा सुद्धा वाढवायचा नाही. तेल ओतल्यानंतर मिनिटभर काप तसेच ठेवायचे. मिनिटभरानंतर उलताना हे काप पालटून घ्यायचे. काप फ्राय करताना गॅसची फ्लेम जर मोठी ठेवली तर जे बाहेर आपण कापांना पिठाचं कोटिंग केलेलं आहे ते करपायला लागतं, त्यामुळे फ्राय करताना गॅसची फ्लेम नेहमी मंदच ठेवायची. काप पलटी केल्याच्या नंतर परत त्याच्या बाजूने अर्धा चमचा तेल ओतायचं आणि 2 मिनिटांनंतर परत हे काप पलटून घ्यायचे. असे 1-1 मिनिटानंतर हे काप पलटून घ्यायचे. 2 ते 3 वेळा तरी पलटी मारायचे. तयार व्हायला 5 ते 7 मिनिटं लागतात मंद गॅसवर आणि हे काप गरम गरमच चांगले लागतात. जर तुम्ही जास्त वेळ आधी करून ठेवले ते वांग्यातल्या पाण्यामुळे नरम पडून जातात. तुम्ही हवं तर पीठ लावून फ्रीजमध्ये ठेवू शकता, आयत्या वेळी त्याला फ्राय करून घ्या. वांग्याचे काप शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. उलतानाने टोचून बघायचं काप शिजलेले आहेत का, आणि काप शिजले असतील तर हे बाजूला काढून घ्यायचे. याच पद्धतीने बाकीचे सर्व काप सुद्धा मी फ्राय करून घेतलेले आहेत. वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा फक्त चपातीबरोबर सुद्धा हे काप अतिशय छान लागतात. गरम गरम काप तर वांग न खाणारी लहान मुलं सुद्धा आवडीने खातात, त्यामुळे तुम्ही काप बनवून बघा. तुम्ही जर सांगितलं नाही की हे ज्वारीच्या पिठात बनवले आहेत तर कुणाला कळणार सुद्धा नाही. त्यामुळे ज्वारीच्या पिठातले एकदा हे काप बनवून पहा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.